सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या या चॅनलवरती. आणि आज नाही म्हणू शकत, बट कालपासून आमच्याकडे जरा पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. बघू शकता इकडल्या मोठं माहिती नाही मित्रांनो येतोय की नाही, कारण आता बघा ऊन जे आहे ते उघडझाक उघडझाक होत आहे आणि त्याच्यात पण काल रात्री आमच्याकडे पावसाचे काही थेंब पडले, तो त्यामुळे काही लक्षात नाही. सकाळसुद्धा असं वाटायला लागलं होतं की पाणी येईल म्हणून, पण पाऊस काय आलेला नाही. बघू जर आला तर येईलच कदाचित, थोडा उकाडा कमी होईल, परंतु या पावसाने नाही का काही पिकांना आणि फळांना थोडा त्रास होईल, एवढं तर होईलच. अशी गाडी चालवत आहे. बघा हे स्कॉर्पिओ चालवत आहे. हा जर ॲक्सिलेटर देऊन जर गेला नसता, माझी गाडी वेगात गेली असती, कारण स्लो व्हायला वेळ लागणारच आहे किती झालं तर. पण हे छपरी काय बोला, दुसऱ्याला फक्त अक्कल शिकवायला येतात. का माणसं आहे अरे छपरी कुठला इडियट, फरकच नाही पडत. कसे माणसं आहेत बाबा. बोला तर मित्रांनो, अरे एवढी थुंकायची हौस आहे तर घरी तू जाऊन थुंकू ना भाऊ. छपरी तर काय बोला, हे खरंच ना येड्यापणाचे लक्षण नाही का हे? इडियट. बकरे क्षेत्र बकरीला धरधर तो सुटलं. किती झालं कसं. काही रिक्षावाले एवढे मुजोर, खूप जास्त मुजोर, त्यांना स्वतःची चूक तर कळणार नाही. नाही चालणार तर तो हॉर्न तर दिला नाही.
होच का नाही इडियट, याला मेंटल म्हणतात, मेंटल. वरच्या माळात नाही का माझ्या छपरीचा. सो चला मित्रांनो, व्हिडिओला मी इथं करतोय आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.